दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Digras तालुक्यातील कळसा गावामध्ये दीपावली सणानंतर लगेच काकड आरती रोज सकाळी काढण्यात येते. सदर काकड आरतीमध्ये गावातील बहुसंख्येने भाविक भक्त सहभागी होतात. तसेच मोठ्या उत्साहात काकड आरती पूर्ण गावात सकाळपासून चालू असते. सदर काकड आरतीमध्ये कळसा येथील होतकरू विद्यार्थी तसेच भक्तिजन व वृद्धपासून ते लहान मुलापर्यंत सहभाग असतो. चला तर पाहूया काकड आरती.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh 24/7 update. धन्यवाद.